भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने नमोचषक जिल्हास्तरीय मल्लखांब स्पर्धेचे पालकमंत्री डॉ सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते उद्घाटन झाले मिरजमधील मातोश्री तानूबाई दगडू खाडे इंग्लिश मिडियम स्कूल येथे या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेनुसार देशभरात नमोचषक स्पर्धा आयोजित केल्या जात आहेत प्रत्येक तालुक्यात पंचवीस हजार खेळाडूंची नोंद करून घेतल्यावर मगच नमोचषक घेण्याच्या सूचना होत्या मात्र मिरज तालुक्यात आतापर्यंत सत्तावीस हजार खेळाडूंची नोंद झाली आहे मल्लखांब स्पर्धा मिरजेत सुरू झाल्या असून सांगली जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात मल्लखांब कबड्डी कुस्ती क्रिकेट हॉलीबॉल अशा विविध खेळांच्या नमोचषक स्पर्धा आयोजित केल्या जात आहेत लहान मुलं आणि तरुणाई ही मोबाईलमध्ये अडकण्याऐवजी त्यांना क्रीडांगणावर आणून त्यांची मातीशी नाळ जोडली जावे यासाठी क्रीडा स्पर्धा आयोजित केल्या जात आहेत मिरजेतील नमोचषक जिल्हास्तरीय मल्लखांब स्पर्धेचे उद्घाटन सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते झाले यावेळी युवा नेते सुशांत खाडे माजी नगरसेवक गणेश माळे जयगोंड कोरे विक्रम पाटील उमेश हार्गे दिगंबर जाधव शशिकांत वाघमोडे पूर्व मंडल अध्यक्ष अनघा कुलकर्णी पश्चिम अध्यक्ष अनिता हार्गे पश्चिम मंडल सरचिटणीस अनिता साळुंखे पूर्व मंडल उपाध्यक्ष सीमा मगदुम यांच्यासहित भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते क्रीडाप्रेमी आणि मल्लखांब प्रेमी, प्रेमी उपस्थित होते नमोचषक हे एक संपल्प क हीच कल्पना हे आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या मनात आली आणि त्यांनी पुऱ्या देशामध्ये राबायचा विषय केला प्रत्येक तालुक्यामध्ये नमोशक झाला पाहिजे त्यासाठी विविध खेळाडूमध्ये तरबेज असणाऱ्या टीम असतील मुलं असतील त्यांची नोंद करून घ्यायची पंचवीस हजारच्या वर नोंद झाल्यानंतरच नमोशषक आपल्या तालुका चालू करावा असे आदेश त्यांच्या वरचे होते आज आपल्या तालुक्यामध्ये सत्तावीस हजार जवळजवळ अजून होतील सत्तावीस हजाराच्या वर नोंद आपल्याला इथं मिळालेली आहे त्यामुळे आपण शिक्षक चालू केलेलं आहे आज तनुबाई दगडू खाडे इंग्लिश मिडियम स्कूलच्या पटांगणामध्ये मलखम आणि दोरी मलखम यांचा नमोशिक्षकचा हा स्पर्धा परीक्षा इथं स्पर्धा गेम इथं सुरू झाला त्याला माझ्या शुभेच्छा मी दिल्या मी निश्चितच सांगेन की आपली मुळं मोबाईलवरती आणि कॅम्प्युटरवरती घेण्यापेक्षा आपली मुलं ग्राउंडवर आणा आणि आन ग्राउंडवरचा खेळ त्यांना मातीशी खेळू द्या तर त्या मुलांचं शारीरिक सौख्य चांगलं राहतं या दृष्टिकोनातून हे मोदी साहेबांची कल्पना आज प्रॅक्टिकलमध्ये एव देशामध्ये उतरत आहे त्यामुळे मी मोदी साहेबांना धन्यवाद देईन की एवढी सगळी देशातली एवढी लहान मुलं सगळी आणि मोठी सगळे खे, खेळ खेळणारे सगळे हे सगळे ग्राउंडवर आले ह्यामध्ये आज मलखंब असेल कबड्डी आहे पर कुस्ती आहे क्रिकेट आहे हॉलीबॉल आहे असे विविध गेम ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आम्ही घेणार आहोत त्या पद्धतीनं आता सुरुवात झाली निश्चितच ह्या दोन दिवसामध्ये बाकीच्या गावी पॅरल गेम आम्ही चालू करू आणि त्या निश्चितच एक खेळाडूंना आणि ह्या छोट्या मुलांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही निश्चितच त्यांना परिवृत्त करू एवढंच मी आपला धन्यवाद सांगतो आणि परत एकदा सर्वांना ह्या मलखमच्या सर्व खेळाडूंना त्यांच्या प्रशिक्षकाले त्यांचे पालक आमच्याबरोबर आलेले सर्वच आमचे सगळे कार्यकर्ते ज्येष्ठ नेतेमंडळी सगळ्यांचं मी आभार मानतो धन्यवाद देतो